राम राम मंडळी, आता काय पावसाळा चालू झाला आहे, जरा पाऊस येतोय, जरा ऊन पडतंय, मग ह्या वातावरणात जरा गरम गरम चमचमीत काय तर खाऊ वाटतंय बघा. मला सांगतो, आमच्या गावच्या चौकात एक हाटील आहे, त्या हाटीलात अशा टम फुगलेल्या पुऱ्या आणि कट आलेली बटाट्याची रसाभाजी मिळते बघा. आणि ह्या पावसाळ्याच्या दिवसात त्याला काय गर्दी म्हणता आणि त्याला काय चव बी आहे म्हणता ती, तशाच चवीची अशा टम फुगलेल्या पुऱ्या आणि बटाट्याची कट आलेली रसाभाजी आज या डोंगराकडला करून जाऊन राहील बघा. तुम्हाला आलं का नाही, एखादी जाळी वाळलेली असत्या, मग ती जळणाला चालते हो. आणि डोंगरात काय हो, जळण काय कमी आहे इथं.
बटाटोची रसाभाजी करायला बटाटो या पातेल्यात शिजत घातले. बटाटो चांगले शिजले त्यानं कसे फुटलेत बघा ते. बटाटाशी चांगले गरगरीत फुटोस्तर शिजवून घ्यायची. आता गार व्हायला बटाटो या थाटी जर काढून घेतो की पाणी असते त्यांना लवकर गार व्हायला बघत नाही हो. जरा ताटात अशी काढून जरा गार पाणी ओतलं की लगेच मग गार होतात. आता गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या करून घेणार. पिठाच्या पुऱ्या जरा पातळ लाटल्या, जाड लाटल्या तर बी अशा टमटमीत फुगत नाही त्या हो, तर बी जास्त वेळ अशा टमटमीत राहत नाही त्या. आणि पुऱ्या तसंच आहे की नाही टमटमीत राहायचं घ्या, कसं पीठ मळायचं ते आता तुम्हाला दावतो की मी मळून. त्यासाठी मी एक चार वाट्या गव्हाचं पीठ आणि एक चमचा बेसनचं पीठ घेतले. आता या पळी तेल घेतले. ही तेल आहे की नाही आराव जरा चांगलं कडक करून घ्यायचं. आता तेल गरम असतो या पिठात जरा साखर आणि मीठ जरा घालतो की, आणि मिठाशिवाय बी जरा पुऱ्याची चव चांगली येत नाही हो. त्याच्यात जरा साखर बी टाकतो. जरा पिठात साखर टाकली की नाही पुऱ्याचे कलर चांगला येते. गव्हाच्या पिठात बेसनचं पीठ एक चमच्याभर घालायचंच. पुऱ्या फुगून आहे का नाही तशाच उशीर पातून टमटमीत राहतात. मग तुम्ही बेसनचं पीठ बी जरा जास्त घातला की नाही पुऱ्या तळताना मग लालसर उठाय बघतात हो. आता हे तेल आराम कसं गरम झालंय बघा कडक, पहिले जसं लालसर पण आलाय बघा. आता हे तेल कडक झालंय, आता हे पिठात ओततो की.
अहो काय तेल कडक झाले तर पिठाला कसा पिसकोट आला बघा. काय तेलाचा याचा चांगला एक जीव करून घ्यायचा. असं कडक तेल करून घातला का नाही की पुऱ्या बी चांगल्या खुसखुशीत होत्या. नुसतं तेल जरा गरम करून घातला का नाही की पुऱ्या खाताना मग हिरवाड तेलाचा तसाच वास येतो. आता ह्याच्यात जरा जरा पाणी घालून पीठ आहे नाही घट मळून घ्यायचं. पुऱ्या करायला पीठ लई पातळ करायचं नाही, घटच मळायचं.
असं बारीक जळण असलं की नाही चूल बी लगेच पेटते हो.
पीठ मळून झालं का नाही की पिठाला की नाही असं तेल लावून ठेवायचं. तेल लावून बी असं जरा पिठाला मळून घ्यायचं आणि जरा मर्दून घ्यायचंच. त्या तेल लावून काय कणिक चांगली मळून घेतल्या. मग आता संग संग जरा पुऱ्या लाटून घेतो की पुऱ्या करायला काय कणिक लई भिजवायला लागत नाही. आता तेल लावूनच पुऱ्या लाटून घेणार आहे. ते बारकं बारकं गोळं करून अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. अशा मापाचा की नाही गोळं करून लाटून घ्यायचं. आता हे तेल असं लावायचं त्याला बघ नाही असं तेल लावायचं मगच लाटायचं खालवर करून, असंही लाटून घ्यायचं. आता हे ताटाला बघ नाही जरा तेल लावायचं म्हणजे खाली चिकटत नाही. आता असे पुरे लाटून ठेवायचे. पुरे बघ नाही लय पातळ लाटायचे नाही, त्या लय पातळ लाटल्या का नाही फुगत बी नाही, त्या जरा चांबाटच होते, म्हणून जरा जरा जाडच लाटायचे. पुरे लाटोस तर संग संग जरा बटाटूच कालवण बी करून घेतो की. आता कढई गरम झाली, आता तेल ओतू घेत. त्या तेल गरम झाले एक चमच्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडली का नाही मग या जिरं टाकायचं. तमालपत्री बी तेलात टाकायची. आता हे चिरलेला कांदा त्यात टाकायचा. कांदा बी तेलात चांगला भाजून घ्यायचा.
आता एक चमच्याभर धन ह्या खलबुत्यातच बारीक करून घ्यायचं, जरा ह्यातच दुखावल्यागत करायचं धन.
असा लालसर वस्तू कांदा भाजत आला का नाही की मगच ह्याच्यात टमाटर टाकायचं. आणि टमाटो बी एक नाही तेलात चांगलं भाजून घ्यायचं.
आता कांदा आणि टमाटो त्याला चांगलं भाजले. आता हे आलं लसूण चेचलेलं हे बी टाकायचं.
पाऊस तर काय मोठा येतोय होय, घटकट ऊन पडतंय, घटकट बुरगाट येतंय आणि बुरगाट आलं काय नुसतं गायवरच होतं या.
आता हे चेचलेलं धने बी यातच टाकायचं. एक अर्धा चमचा हळद बी यातच टाकायची. न कळा जरा हिंग बी यात टाकायचा. एक पळी चटणी बी यातच टाकायची. आणि तेलात आता नाही सगळं चांगलं हलवून घ्यायचं. तेलात चटणी एक नाही चांगली भाजून घ्यायची, म्हणजे कालवणाला बी कट येतो या आणि कालवण बी चवीला चांगलं लागतं. हे तेलात सगळं चांगलं भाजले, त्याने याला तेल कसं सुटले बघा की. हे बटाटो चिरून घ्यायचे नाही, हातानंच अशी चिंगरून घ्यायची. हे बटाटो चेंगरलेली यात टाकायची. आणि आता हे सगळ्याच एक नाही चांगलं एक जीव करून घ्यायचं. आता ह्याच्यात जरा पाणी ओतून घ्यायचं. आता ह्याची पातळ भाजी करायची म्हणल्यावर ह्याच्यात जरा पाणी जास्तच घालायचं. आता पातळ भाजी करणार होतो म्हणून जरा पाणी जास्तच घातलं या. जसं कढील तसं की नाही कालवण मिळून येते या. आणि कोणाला जसा कढील तसा कालवण चांगलं मिळून येते या. आणि तुम्ही उतरून खाली ठेवला असा गार झालं की नाही की कालवण मग घट होतं या. बटाटोच कालवण करायचं म्हटलं की नाही जरा पाणी जास्तच घालायला लागते हो. जसं शिजेल तसं ते मिळून येते. आता ह्याच्यात जरा मीठ टाकून घ्यायचं. आता ह्याच्यात संग संग जरा कोथिंबीर बी टाकतो की, ज्या कशी उकळेल तसं कालवणाला कट बी कसं यायला लागलाय बघा, आणि कालवण बी कसं मिळून यायला लागले बघा काय.
ही अशी करवंदाची डोंगरात जाळी आहे बघा ही. आणि आता ह्याला फुलं कशी आलेत बघा की. आमचा पाऊस काळ जरा वेळान झाला म्हणताना या करवंदाच्या जाळीला आत्ता फुले आलेत बघा. आडोळी एखादा पाऊस जर मोठा झाला तर करवंद लागाय चालू होत्यात. मग आता या मिरूक संपत्या मिरगाला आता करवंदा जाळ्या उलगत्यात. आणि औंधा पाऊस काळ जरा वेळान झालाय त्यानं आता याला फुलं आल्यात. मग आता इथनं यायला करवंद लागणार. आता या वर मोठ्या जी जाळ्या दिसतात का नाही त्या सगळ्या करवंदाच्याच जाळ्या आहेत बघा या. काय घाणेरीच्या आहेत, त्याला कशी फुलं आल्यात बघा की आता पाऊस होताना. आता डोंगर म्हटलं की नाही हर एक नमुन्याची झाडं असतात. मग त्यात काही काट्याची असतात, काही फळांची बी आहेत, काही लिंबाची बाबळीची बी आहेत बघा ती खाली.
सगळ्या जातीची झाडं डोंगरला असतातच हो. मग आता डोंगरात आलोय ते आलोय म्हणलं, मग आता पाऊस बी पडलाय, जर करवंद आहेत का बघावं म्हणून आलो. तर कुठलं हो आत्ता याला फुले येणार आहेत बघा. ह्या बी जाळीला ही फुलंच आल्यात बघा नुसती.
आता हे बटाटूची कटाची रस्सा भाजी खाण्यासाठी तयार आहे बघा. हे पातेल्यात काढून घेतो आणि ह्याच्यात पुऱ्या तळून घेतो की. आता या कढईत तेल ओतून घेतो की. तेल चांगलं कडक झाल्याशिवाय की नाही पुऱ्या सोडायच्या नाही त्या. नाही तेल नाही कडलं का नाही की पुऱ्या मग फुगत बी नाही त्या आणि चांबाट जर होतेत मग. आणि लय बी एकदम तेल कडक झालं का नाही असं दूर निघायसारखं त्यात बी सोडायला नाही त्या. पुरी टाकली का नाही तर लगेच खराब त्यात मग. आता जर गोळी टाकून तेल कडले का बघतो की. हो काय गोळी कशी वर आली. आता हे तेल कडले. आता हे एक एक पुरे घेऊन असे तळून घेतो की. पुरी बघितल्या का कशी टमटमीत फुगल्या काही. तेल गरम झाले त्यानं दोन्ही बाजून कशी लालसर वस्त्र भाजले बाबा. कडे बारक्या आहे व त्याने एक एकच पुरी तळ. बघितला का या पुऱ्या कशा टमटमीत फुगल्यात बघ.
ही पुरी भाजी खाताना मला गावातल्या चौकातल्या हॉटेलाची आठवण झाली बघ. एक नंबरची पुरी भाजी झाली बी.
होय होय, चांगली झाली हो.
हे नादच कराय नाही, नादच कराय नाही याचा.
आणि पुऱ्या बी चांगल्या झाल्या त्या. होय.
आम्ही केली असं रसा भाजी आणि पुरी, तुम्ही बी करून बघा, तुम्हाला बी नक्की गावाकडच्या हॉटेलची आठवण येणार बघा. आणि खाऊन झाल्यावर का नाही तुम्हाला गावाकडची आठवण झाली की नाही न मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि ही अशी डोंगराकडेला आणि ह्या पावसाच्या वातावरणाला का नाही असं गरम गरम खायला लय चांगलं लागतंय.